पारनेर महाविद्यालयात फूड फेस्टिवल उत्साहात साजरा, चौऱ्याण्णव हजारांची उलाढाल. अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे New Arts Commerce and Science College Parner महाविद्यालयात फूड फेस्टिवल उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे ब्रीदवाक्य एक प्रेरणा स्वयंरोजगाराच्या दिशेने. या कार्यक्रमामध्ये एकूण सत्तेचाळीस स्टॉल विद्यार्थ्यांनी लावले होते. यामध्ये विविध पदार्थांचा समावेश करण्यात आलेला होता. कच्ची दाबेली, ओली भेळ, मोमोज, तिळाची करंजी, कॉफी, लस्सी, समोसा रोल, रगडा पॅटीस, मसाला ताक, कोकम सरबत, fruit salad, fruit custard, Bharat Jodo थाली, शिरखुर्मा, आईस्क्रीम, ढोकळा, समोसा, गाजराचा हलवा, थालीपीठ, इडली सांबर, आप्पे, आलू पराठा आणि विक्रीचा विक्रम करणारे चॉकलेट पान अशा अनेक पदार्थांनी फूड फेस्टिवल सजले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर लक्ष्मणराव मतकर यांच्या हस्ते झाले. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर तुकाराम थोपटे, अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष समन्वयक डॉक्टर दत्तात्रय घोंगार्डे, विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर रवींद्र देशमुख, डॉक्टर संजय गायकवाड, संजय कोल्हे, सावकार काकडे, प्राध्यापक ज्योत्स्ना म्हस्के, डॉक्टर युवराज वाघेरे, डॉक्टर सरिता कुंडलीकर, प्राध्यापक चैताली मते, प्राध्यापक रमेश खराडे, प्राध्यापक रणजित शिंदे आदी उपस्थित होते. या फूड फेस्टिवलमध्ये विद्यार्थ्यांनी आपण स्वतः बनवलेले पदार्थ विक्रीसाठी ठेवले होते. महाविद्यालयात छोटेखानी बाजारपेठच तयार झाली होती. काही विद्यार्थ्यांचा निव्वळ नफा पाच हजार रुपयापर्यंत झाला. गुंतवणूक केलेल्या रकमेपेक्षा निव्वळ नफा हा जास्त असल्यामुळे विद्यार्थ्यांना स्वकमाईचा आनंद काय असतो ते अनुभवता आले. या छोटेखानी बाजारपेठेत सरासरी चौऱ्याण्णव हजार दोनशे तीस रुपयांची उलाढाल झाली. सोयलने बनवलेल्या चॉकलेट पानाला विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आवर्जून पसंती दिली. पान घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी अर्धा अर्धा तास रांगेत उभे राहून प्रतीक्षा केली. या फूड फेस्टिवलमध्ये विद्यार्थ्यांनी आपण स्वतः बनवलेले पदार्थ विक्रीसाठी ठेवले होते. महाविद्यालयात छोटेखानी बाजारपेठच तयार झाली होती. काही विद्यार्थ्यांचा निव्वळ नफा पाच हजार रुपयापर्यंत झाला. गुंतवणूक केलेल्या रकमेपेक्षा निव्वळ नफा हा जास्त असल्यामुळे विद्यार्थ्यांना स्वकमाईचा आनंद काय असतो ते अनुभवता आले. या छोटेखानी बाजारपेठेत सरासरी चौऱ्याण्णव हजार दोनशे तीस रुपयांची उलाढाल झाली. सोयलने बनवलेल्या चॉकलेट पानाला विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आवर्जून पसंती दिली. पान घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी अर्धा अर्धा तास रांगेत उभे राहून प्रतीक्षा केली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.